जय शिवराय नमस्कार शेतकरी बांधवांनो आपण पनरावर्त कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफटा आळेफटा येथे लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव एकच उद्देश माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये आळेफटा मार्केट पंचवीसशे रुपये चौतीसशे चव्वीसशे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसशे तीन हजार रुपये हजार दहा एकावन्न एकतीसशे रुपये अकरा एकावन्न रुपये एक्क्याऐंशी रुपये बत्तीसशे बतीसशे एकावन्नशे एकाहत्तर चौतीसशे एकावन्न पस्तीसशे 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 एकावन्न एकसष्ट एकाहत्तर रुपये एक्कावन्न रुपया एक्कावन्न रुपये एकावन्न चार हजार अकरा रुपये एक्कावन्न रुपये एकाहत्तर रुपये एक्क्याऐंशी रुपये एकशे चाळीसशे रुपये एक्केचाळीसशे एकशेचाळीस रुपये हे मार्गे દોન હજાર રૂપાય ચોવીસ એકેર સવ્વીસ શેર એકાવન સત્તાવીસ શેર એકાવન અઠાવીસ શેર એકાવન એકસ શેર હજાર અઠાર એકવીસ એકવીસ એકશીસ એક હજાર એકાવન એકવીસ શેર એકવીસ એકાવન રૂપિયા એકસો એકસઠ રૂપિયા એકવીસ બી શેર ભાઈ ગણેશ પાંચ પાંચ શેર बाराशे रुपये पंधराशे रुपये सोळाशे रुपये सतरा शेअर बाय अठराशे रुपये एकोणीसशे रुपये एकावन्न रुपये दोन हजार रुपये अकरा एकावन्न रुपये एकवीसशे रुपये एकावन्न रुपये एकशे रुपये एकाहत्तर रुपये एका बावीसशे बावीसशे एकाहत्तर तेवीसशे एक्कावन्न चोवीसशे चोवीसशे दहा एकाहत्तर पंचवीसशे दहा चाळीस हजार सत्तर છવ્વીસ શેર ભાઈ છવ્વીસ શેર ભાઈ बोला कोटीशे अकराशे रुपये बाराशे रुपये बाराशे एकावन्न एकशे एकाहत्तर तेराशे पंधरा हजार एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एकाशी चौदाशे चौदाशे अकरा एकावन्न एकसष्ट पंधराशे पंधरा हजार एकावन्न एकसष्ट एकाहत्तर सोळाशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एकाशी सतराशे सतराशे एक्कावन्न एकशे एकाहत्तर अठराशे रुपये अठराशे दहावीसशे चाळीस अठराशे पन्नास अठरा सत्तर पंच्याहत्तर एकोणीसशे एकोणीसशे दहा एकोणीसशे वीस एकोणीसशे तीस एकोणीसशे चाळीस एकोणीसशे पन्नास एकोणीसशे साठ एकोणीसशे सत्तर एकोणीसशे पंच्याहत्तर एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार रुपये बोला सातशे रुपये एकावन्न आठशे रुपये एकावन्न नऊशे नऊशे दहा एकावन्न एक हजार रुपये एक हजार अकरा एक्कावन्न अकराशे अकरा एक्कावन एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी बाराशे बारा दहा एकावन्न एकाहत्तर एक्क्याऐंशी तेराशे तेराशे एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी चौदाशे रुपये चौदाशे दहावीस ते चाळीस चौदाशे पन्नास पन्नासत्तर पंचाहत्तर पंधराशे रुपये पंधराशे

एकाहत्तर एक्क्याऐंशी सोळाशे रुपये सोळाशे दहा एकवीसशे चाळीस सोळाशे पन्नास पंच्याहत्तर पंच्याहत्तर सतराशे रुपया सतराशे दहा सतराशे तीन अठराशे चाळीस अठराशे पन्नास सतराशे साठ सतराशे सत्तर ऐंशी अठराशे पंच्याहत्तर ऐंशी पुढे अठराशे रुपये अठराशे रुपये एस केला एक्कावन्न रुपये आठशे एकावन्न एकाहत्तर एक्क्याऐंशी नऊशे नऊशे दहाशे चाळीस पन्नास एक हजार रुपये एक हजार दहाशे चाळीस हजार पन्नास आठ सडसत्तर पंचाहत्तर अकराशे अकराशे अकरा एकवीस एकतीस एकवीस एक्कावन्न एकाहत्तर एक्क्याऐंशी बाराशे रुपये बाराशे अकरा एकवीस बाराशे एकवीस बाराशे रुपये बाराशे एकतीस एकतीस रुपये एस के